सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SPNEWSला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
आज पंढरपूरमध्ये गुढीपाडव्याच्या निमित्तानं यशस्वी वीरांगना महिला समूह हा ग्रुप काढण्यात आलेला आहे. हा ग्रुपचा मूळ उद्देश म्हणजे सामाजिक प्रबोधन आणि समाजात घडणाऱ्या वाईट प्रवृत्तीचा नाश आणि जिथे अन्याय तिथे ह्या महिला सर्व राहणार आहेत आणि अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आज ह्या महिला करणार आहेत. आत्ताच आपण शिवाजी चौकामध्ये झालेलं पथनाट्य पाहिलं असेल, मग ते पाणी वाचवा असेल, झाडे लावा असेल, बेटी बचाव असेल, अशा वेगवेगळ्या विषयांवर आज आम्ही पथनाट्य करून सामाजिक प्रबोधन करणार आहोत. आणि हीच आमची गुढीपाडव्याची सर्व पंढरपूरकरांनाच नव्हे तर सर्व देशातील नागरिकांना एक हा आम्ही संदेश देत आहोत. गुढीपाडव्याचा हा संदेश लाख मोलाचा आहे, जेणेकरून आपला देश घडणार आहे, देशामधील सामाजिक परिवर्तन होणार आहे आणि परिवर्तनाच्या दृष्टिकोनातूनच आणि उद्याचा उज्ज्वल आपला पंढरपूर असेल किंवा महाराष्ट्र असेल किंवा देश असेल, महाराष्ट्र आपल्या देशाचं उज्ज्वल भवितव्य म्हणून आज ही मुहूर्तमेढ आम्ही रोवली आहे. आणि ह्यासाठी आमच्या सर्व यशस्वी वीरांगनामध्ये पंढरपूरमधील वेगवेगळ्या स्तरातील डॉक्टर असू, वकील असू, इंजिनियर असू, मेडिकल फार्मसिस्ट असू, अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील राजकीय असू, सामाजिक असू, तळागाळापर्यंत पूर्णपणे महिला ह्याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आणि महिलांचा हे वर्ष पहिलंच असून सुद्धा महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. पुढच्या वर्षी अजून ह्यापेक्षा मोठा कार्यक्रम घेऊन अजूनही नेत्रदीपक कार्यक्रम आम्ही ठेवू आणि आमचं असंच कार्य असेल ह्याच्यासाठी मी सर्व यशस्वी महिला ग्रुपमधल्या महिलांचं खूप कौतुक करते की त्यांनी आज खूप छान पथनाट्य ठेवलेली आहेत. अक्षरशः डोळ्यात अंजन घालण्यासारखी ही पथनाट्य आहेत. नुसती ही पथनाट्य बघून तुम्ही पुढं जाऊ नका, त्याच्यातून काहीतरी बोध घ्या आणि हा बोध, हे प्रबोधन सर्वांना प्रभावी ठरेल एवढंच अपेक्षा व्यक्त करते आणि पाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. यशस्वी पंढरी वीरांगना ग्रुपतर्फे आज इथं संस्कृती जतन करणे व संस्कृती रुजवणे यासाठी आम्ही इथे शोभायात्रेचं नियोजन केलेलं आहे. पंढरपुरातील सर्वच क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांनी मिळून हा शोभायात्रेचा इथं आयोजन केलेलं आहे आणि पंढरपुरातील सर्व महिला यात सहभागी होत आहेत. ही खूप अभिमानाची गोष्ट आहे की पुणे मुंबईसारख्या मोठ्या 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 शहरानंतर आम्ही इथं पंढरपुरात हा एक प्रयत्न इथं करतोय.
यशस्वी पंढरी वीरांगना या ग्रुपच्या माध्यमातून आपण भारतीय संस्कृतीचं जतन करतोय. त्याचबरोबर आज गुढीपाडवा आहे आणि या गुढीपाडव्याच्या निमित्ताने महाराष्ट्राची जी संस्कृती आहे की आज खऱ्या अर्थाने नववर्षाला सुरुवात होते आणि या नववर्षाची सुरुवात आज आम्ही पंढरी वीरांगणाच्या माध्यमातून आम्ही शोभायात्रेचं आयोजन करून एक सामाजिक प्रबोधनाचा उपक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. आणि सामाजिक प्रबोधनाच्या माध्यमातून समाजातील अनिष्ट रूढी, परंपरा, चालीरीती या तर दूर करण्याचा प्रयत्न आम्ही करणारच आहे, त्याचबरोबर संस्कृतीचं जतनही करण्याचा प्रयत्न आम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून करणार आहोत.
नमस्कार. यशस्वी पंढरी वीरांगना ग्रुपतर्फे मी सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या आणि पाडव्याच्या शुभेच्छा देते. आणि आमच्या आजचा हे पहिलंच वर्ष आहे. जसं पुणे, मुंबई वगैरे अशा मोठ्या मोठ्या शहरामध्ये जे असे ग्रुप जे प्रोजेक्ट राबवतात त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी करण्याचा आम्ही हा संकल्प केलेला आहे. आणि या संकल्पामध्ये आमच्यासाठी महिला मैत्रिणी भरपूर आमच्यामध्ये सहभागी होत आहेत, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि आम्ही ह्या कार्यक्रमामध्ये जनजागृती करण्याचा एक विडा उचललेला आहे. पाणी बचाव, बेटी बचाव, बेटी पढाव आणि एकत्र एकीने राहावा असं म्हणजे जे काही मोबाईलचं युग आहे त्या मोबाईलच्या माध्यमातून बऱ्यापैकी काही गोष्टी प्रसार त्याच्यातून चांगल्या गोष्टी होत नाहीत, पण खूप गोष्टी अशा अफवा वगैरे उठवतात लोकं. त्या अफवांवरती थोडंसं नियंत्रण करण्याचंही आमचा ह्याच्यामध्ये उद्देश आहे.
यशस्वी वीरांगना पंढरपूर हा एक इथं ग्रुप जमलेला आहे. या ग्रुपचा एक उद्देश आहे की एक पाऊल पुढे आपल्या संस्कृतीकडे, हे ब्रीदवाक्य आम्ही या ग्रुपसाठी ठेवलेलं आहे. ह्याचं उद्दिष्ट एकच आहे की आपल्या ज्या आता मॉडर्न पिढी बनत चालली आहे, आत्ता सध्या मोबाईलचं युग आहे, या युगामध्ये आपण आपली संस्कृतीकडे कुठेतरी दुर्लक्ष करत आहोत आणि ती संस्कृती जतन करायची आणि त्यातून सामाजिक प्रबोधन करायचं हा आमच्या या ग्रुपचा उद्देश आहे. आणि या ग्रुपमधून आम्ही दोन पथनाट्य आयोजित केलेली आहेत, एक बेटी बचावसाठी आणि दुसरं सध्याचा जो आपला महत्त्वाचा विषय चाललेला आहे तो पंढरपुरात ही पाण्याचा अभाव आणि त्यासाठी आम्ही पाणी वाचवा यावर पथनाट्य करणार आहोत. धन्यवाद.